लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता प्रशासनाच्या वतीनं स्थिर सर्वेक्षण पथकाच्या माध्यमातून आडगाव नाचनवेल चौफुली फाटा या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कसून तपासणी केली जात आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस आदर्श आचारसंहिता लागू झाली असून प्रशासन निवडणुकीसाठी सज्ज झाले आहे. कन्नड सिल्लोड या मुख्य हायवे रस्त्यावर कन्नड तालुक्याच्या शेवटच्या हद्दीवरील आडगाव नाचनवेल चौफुली फाट्यावर रोड लगत राहुटी लावून निवडणूक आयोगातर्फे स्थिर सर्वेक्षण पथक एस एस टी स्थापन करून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कसून तपासणी केली जात आहे. त्यानुसार गुरुवार दिनांक पंचवीस रोजी आडगाव नाचनवेल चौफुली फाटा येथे दिवसभर स्थिर सर्वेक्षण पथक नियुक्त होते. या पथकात पथक प्रमुख कृषी सहाय्यक V S Pawar, S S T पथक प्रमुख कृषी पर्यवेक्षक बी बी पवार, पिशोर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल खंबाट, कॅमेरामॅन पवन येथे जवळपास सकाळपासून नव्वदहून अधिक वाहनांची कसून तपासणी केली. यावेळी वाहनात अवैध दारू रक्कमसह संशयास्पद वस्तू आहे किंवा नाही यासाठी बारकाईने तपासणी केली जात असून प्रत्येक वाहनाचे छायाचित्रण देखील केले जात आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी बी बी पवार, पथक प्रमुख साय सहाय्यक, तसेच माझे सहकारी श्री व्ही एस पवार पथक प्रमुख, त्याचप्रमाणे police P R Khambat sir. आज आम्ही या ठिकाणी एकोणीस औरंगाबाद लो लोकसभा मतदारसंघ, त्याचप्रमाणे कन्नड एकशे पाच विधानसभा मतदारसंघ आदर्श आचारसंहितेअंतर्गत या ठिकाणी आडगाव पिशोर चेकपोस्ट नाका या ठिकाणी आम्ही सर्व गाड्यांचं चेकिंग करत आहोत. या ठिकाणी आपण जे आदर्श आचारसंहिता निवडणूक आयोगानं आपल्याला अंमलात आणायची आहे त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी कार्यरत आहोत.